आम्हाला बसच नाही तर गाड्या बंद तरी कशा पडतील?
सव्वा चारला पाहिजे.
आणि सकाळी पण आमचं साडेआठला कॉलेज भरतं आणि आम्हाला बस इथून साडेसहाला गावामध्ये येतं.
लक्षात येते?
आवरायचं कसं, डब्बा बनवावा लागतो सगळं. बस नाही येत आम्हाला टायमिंगवर.
ते
आम्ही सायन्सचे स्टुडंट आहे, आम्हाला अभ्यासाला पण नाही वेळ भेटत.
नमस्कार आरगडे, मी आदिवासी पट्ट्यात आले. माझ्याकडे कंप्लेंट आल्या शालेय विद्यार्थ्यांच्या, कॉलेजच्या मुलांच्या, की या ठिकाणी तुम्ही बस पाठवत नाही. नाही, उद्या नाही झालं तर परवा मी स्वतः येणार आहे नारंगाव डेपोला तुमच्याकडे. करून घेतो. नाही, मला इम्प्लिमेंट पाहिजे. I want result.
बस नाही, एकदा अकराची एक बस गेली तर साडेबाराची पण नाही, डायरेक्ट साडेतीनची बस.
मागे पण पाय ना. आपल्याला
साडेतीनची गेली का डायरेक्ट साडेसातची बस. आम्ही की- शाळेवाल्यांनी चार चार तास बसून राहायचं का स्टँडवरती?
Mobile दे. दे इकडे, दे इकडे. नाही बसायचं. सांगा तुम्ही. हा, द्या नारंगाव. उद्या पाठवते मी इकडे मेन अधिकाऱ्याला की
पाचची बस तरी ठेवायला सांगा.
आम्हाला बस पाहिजे.
नाही, पाऊ खूप पाऊस आहे, रस्ते खराब आहे, म्हणून का गाड्या लेट होतात इतकंच कळलं होतं.
हम्म.
म्हणून मी आज बघायला आली स्वतः की रस्त्याची परिस्थिती काय आहे. अधिकारी
आम्हाला बसच नाही तर गाड्या बंद तरी कशा पडतील?
सव्वा चारला पाहिजे.
बस फक्त दोन तीन पाठवतात.
पावणे चारला शाळा सुटते, काही काहींची साडेचारला सुटते.
तुमची जायला पण कॉलेज साडेआठला भरते, आम्ही इथून साडेसहालाच जातोय कॉलेजमध्ये. दीड तास तिथे पण आमचा टाइमपास होते.
एक कार्यकारी कोणतरी आले होते,
आम्ही सायन्सचे स्टुडंट आहे, आम्हाला अभ्यासाला पण नाही वेळ भेटत.
एक कोणतरी अधिकारी आले होते, ते बोलले यादी करून द्या, आम्ही दिली होती.
नाही नाही मला एक सांगा, तुम्हाला कितीची बस किती वाजताची पाहिजे जे?
सव्वा चार, पाच साडे साडेपाचची पण चालेल.
पाचची आम्हाला पाच सव्वा पाचची बस पाहिजे, साडेपाचची पण चालेल आम्हाला.
पाचची पण पाहिजे. घरी जाऊन अभ्यास
पाच वाजता.
पण आता पाच वाजले, तुम्ही तर सुटले.
पाचची पाचची
नमस्कार आरगडे, मी आदिवासी पट्ट्यात आले. माझ्याकडे कंप्लेंट आल्या शालेय विद्यार्थ्यांच्या, कॉलेजच्या मुलांच्या की या ठिकाणी तुम्ही बस पाठवत नाही. दोन दोन तास मुली तिथे. ए बोल बाई, तू काय
तीन साडेतीन तास रोज आम्ही उभे राहतो तिथं.
ए, ऐका त्यांचं, ती काय म्हणते.
आमचं पावणे पाचला आमचं लेक्चर सुटतं, पाचला आम्ही स्टँडवर येतो.
हा,
पाच नंतर डायरेक्ट साडेसातला बस लागते, आम्ही साडेआठला घरी पोहोचतो. मग घरी जाऊन आम्ही अभ्यास कधी करायचा?
कळलं का आरगडे? लक्षात येते?
आणि सकाळी पण आमचं साडेआठला कॉलेज भरतं आणि आम्हाला बस इथून साडेसहाला गावामध्ये येतं. आवरायचं कसं, डब्बा बनवावा लागतो सगळं. बस नाही येत आम्हाला टायमिंगवर. आमचं शिक्षण तरी कसं होईल?
आर आर आरगडे, माझं पत्र येईल तुम्हाला. वेळ त्या वेळेतच इथं आलं पाहिजे आणि तुम्ही उद्या इथे व्हिजिट करायची आहे. आणि रस्ता चांगला असताना जर असं घडत असेल, शाळेच्या मुली कंटाळल्यात. ती बोलायला, मी तिला म्हटलं काय का चेहरा का तुझा एवढा सुख हे बघ.
आम्ही डेपोमध्ये तीन चार वेळेस काकांना बोललो,
नाही नाही,
अर्ज टाकलेला आहे.
काका आम्हाला बस अर्ज टाकलाय.
या डेपोला गेला असता ना, हे नारंगावला बसतात ना.
हम्म.
नाही, त्यांचं काम आहे ना तिकडे देण्याचं, ते काय मेहरबानी करतात ते.
नाही नाही, ऐका तुम्ही. नाही, उद्या नाही झालं तर परवा मी स्वतः येणार आहे नारंगाव डेपोला तुमच्याकडे.
करून घेतो नाही, मला इम्प्लिमेंट पाहिजे. I want result. नक्की ती एक मिनिट, नक्की एक मिनिट, त्या मुलीला सांगा का काळजी करू नको, होईल.
काका, दोन तीन दिवसात आम्हाला बस झालीच पाहिजे, कारण कसं माहिती का, पावसामुळं इकडे आमच्याकडे इकडे आमचा मावळी पट्टा आहे, पाऊस पण खूप असतो आणि आम्हाला पावसामध्ये भिजायला वगैरे लागतं खूप.
हा, ऐकलं का?
आणि कॉलेज बुडवं तर आमचं पण नुकसानच आहे ना त्याच्यामध्ये.
ताई, त्यांचं म्हणणं आहे तिथं डास, टुकार पोरं सगळ्यात गंभीर विषय आहे.
उद्या तुम्ही तिला सांगा जंटलमॅन प्रॉमिस, इथे खूप मुली उभ्या आहेत, महिला उभ्या आहेत.
तिथं स्टँडवरती भांडणं माऱ्या माऱ्या होतात, ते तर आम्ही साडेसात वाजेपर्यंत तेच बघत बसायचं का? म्हणजे स्टँडवरती पण कसं
कळलं? असं समजा की ही तुमची कन्या बोलतीये. आलं का? हा,
ताई, मला मला आहे ना त्या मुलीचा किंवा त्या मुलीच्या पालकांचा कोणाचाही नंबर द्या.
नाही नाही, मी तुम्हाला पत्र देते, पत्र तुम्हाला येईल, पण ताबडतोब उद्या तुम्हाला पत्र तुमच्या टेबलावर असेल, त्यांचा टाइम कोणते पाहिजेत आणि त्या पद्धतीनेच गाड्या सोडायचं. आणि जर
मला फक्त त्यांचं टायमिंग कळलं ना की करून घेतो.
लगेच येते, पण तुम्ही अपेक्षित असं आहे की तुमच्या नारंगावला तुमच्या जुन्नरनी आलेली कंप्लेंट पोहोचवली पाहिजे, ती तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर दुर्दैव म्हणावं लागेल.
टायमिंग तुम्हाला
ओके, उद्या ही इम्प्लिमेंट झाली पाहिजे. परवा त्या मुलींचा फोन मला आला पाहिजे.
हो हो, प्लीज फक्त मला तेवढं टाका टायमिंग.
टाकते टाकते टाकते.
टायमिंग काय पाहिजे?
उच्छिल पर्यंत गाडी पाहिजे, कारण उच्छिल पर्यंत आहे आम्ही.
किती टायमिंग काय पाहिजे?
जुन्नर ते उच्छिल.
टायमिंग टायमिंग काय पाहिजे गाडी?
पाच सव्वा साडेपाच ला गाडी पाहिजे ना आम्हाला.
साडेचारला यांची शाळा सुटते ना.
मी जर पत्र तयार करायला घेतलं, तुमचा नंबर देऊन ठेवा बेटा.
आम्हाला साडेपाच ला गाड्या होत्या, पण सगळ्या त्या मार्गी पाठवतात, पण आम्ही इकडून काय करा.
फोन लागतो ना, फोन लागतो ना, पण तुमचा नंबर देऊन ठेवा. तुम्ही त्या वेळ सांगा फक्त, मला लिहून पाठवा पाहिजे तर व्हॉट्सअपवर माझ्या. हे कार्ड द्या,
तुमचं गाव कुठलं आहे?
धालेवाडी.
धालेवाडी.
हे घे, हे अजून दे,
मग आता पायी पायी निघाले?
हो, आता पाय पाय चाललोय.
दोन द्या ना अजून.
किती अंतर आहे?
तीन ते साडेतीन किलोमीटर
इथून तीन किलोमीटर.
हे घे, तुम्ही छोटा गट, तू मोठ्या गटातून नेतृत्व कर.
आहे.
दोघांनी मला सांग.
नमस्कार, दाखव ना.
बंद केली.
नाही नाही, तू सांगते, याचा फोटो काढून तुमच्या मोबाईल मध्ये ठेवा.
वाड्याला गाडी जात नाही ना. तुम्ही कुठले? हो, काँग्रेस आहे.
आहे पण ती कधी कधी लागते, नाही तर कॅन्सल.
नाही नाही, याचा फोटो काढून तुमच्या मोबाईल मध्ये ठेवा. आणि कोणी ज्यादा बोललं ना तर त्याला म्हणा ताईला फोन लावते, घे, लगेच सांगायचं.